गोवा राज्यात पाच कोटींच्या गुन्ह्यातील आरोपी जालन्यात जेरबंद. चंदनझिरा पोलीस व गोवा सायबर क्राईम पोलिसांची कार्यवाही. पोलीस ठाणे सायबर क्राईम गोवा येथे पाच कोटी रुपयाचा ऑनलाईन फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्हा उघडल्यापासून यातील आरोपी हा फरार होता. काल दिनांक सहा नोव्हेंबर रोजी गोवा सायबर क्राईम येथील पोलीस व चंदनझिरा पोलीस टीम यांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तत्काळ आरोपीचा शोध करिता पथक तयार करून कसून शोध घेऊन आरोपी नामे आविष्कार देवीदास सुरडकर वय पंचवीस राहणार गवळवाडी तालुका बदनापूर जिल्हा जालना याचा शोध घेऊन त्यास शिफितीने विशाल कॉर्नर येथून ताब्यात घेऊन सायबर क्राईम गुन्हा संदर्भात विचारपूस करून गोवा सायबर क्राईम यांनी कायदेशीर कारवाई करून इतर आरोपी व गुन्ह्यातील तपासकामी आरोपीस गोवा येथून घेऊन गेले आहे. सदर कार्यवाही पोलीस ठाणे चंदनझिरा येथील पोलीस निरीक्षक श्री बाळासाहेब पवार यांच्या नेतृत्वात कृष्णा तंगे, अशोक जाधव तसेच गोवा सायबर क्राईमचे पोलीस उपनिरीक्षक श्रीनिवास विराज नर्वेकर, वीरेंद्र वाडकर यांनी ही कारवाई केली.